महाराष्ट्रातील मराठी मनाला सध्या भेडसावणारा एकच प्रश्न तो म्हणजे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येतील आणि ते कधी? सध्या या प्रश्नाला सध्या उद्धव ठाकरेंनी एक सुतोवाच केल्यामुळे नवीन चर्चा निर्माण झाली की लवकरच ठाकरे बंधू एकत्र येतील. त्यामुळे कोल्हापुरातील महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना ठाकरे गटातील कार्यकर्त्यांना सगळ्यांना आनंद झालेला आहे. आपण दोन्ही कार्यकर्त्यांशीच बातचीत करणार आहोत. खरं तर ही जी चर्चा आहे, हा आनंद आहे, कशा पद्धतीने तुम्ही व्यक्त कराल, काय सांगाल?
आनंद तर नक्कीच आहे, कारण या सरकारच्या काळात तुम्ही बघितलं तर उद्योगधंदे गेले, आमच्या आया बहिणी सुरक्षित नाहीत, तुम्ही रोज घडणारे प्रकार बघताय. त्याचबरोबर अनेक रोडची अवस्था बघा, काहीही तुम्ही बघितलं तर काहीही नाही. आणि हे सरकार जोरात आहे, ट्रिपल इंजिन जोरात आहे, अशा कुठल्या तर वल्गना करतात. जर मला सांगा, जर ठाकरेचं सरकार असतं तर या गोष्टी झाल्या असत्या का? कुठल्या आया बहिणींच्यावर अत्याचार झाले असते का? त्यासाठी एकच ठाकरे ब्रँडच काफी होता. म्हणून हा ठाकरे ब्रँड परत आणण्यासाठी, मराठी माणूस परत एकदा उभारणी करण्यासाठी दोन ठाकरेंनी एकत्र येणं गरजेचं आहे, असं आम्हाला शिवसैनिक म्हणून वाटतं. पण या संदर्भात जे काही निर्णय घेतील हे दोन्ही वरिष्ठच घेणार आहेत, त्यामुळे वरिष्ठांनी देखील सकारात्मक निर्णय घ्यावा अशी आमची शिवसैनिकांची भावना आहे.
नक्कीच जर दोघे बंधू एकत्र आले तर महाराष्ट्रातून कार्यकर्त्यांकडून कशा पद्धतीने प्रेम दोन्ही पक्षांना मिळेल एकत्रित?
साधारण आपण जर बघितलं तर दोन्ही पक्ष हे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या हिंदुत्वाच्या व प्रखर मराठी विषयावरती चालणारे दोन्ही पक्ष आहेत. दोन्ही पक्ष जर एकत्र आले तर महाराष्ट्रामध्ये एक भगवं वादळ निर्माण होईल आणि लोकांमध्ये आत्ता फक्त एकत्र येणार ही चर्चा चालू आहे तर एवढा आनंद आहे लोकांमध्ये. आणि सर्व पदाधिकारी असतील, शिवसैनिक असतील, मनसैनिक असतील, यांच्यामध्ये एक आनंद आहे की दोन ठाकरे एकत्र येत आहेत. तर लवकरात लवकर दोन्ही पक्षश्रेष्ठींनी हा निर्णय घ्यावा, जेणेकरून पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये ठाकरे ब्रँड काय असतो हे सर्व विरोधी पक्षांना दाखवून देण्यात येईल.
नक्कीच ठाकरे ब्रँड काय असतो हे विरोधी पक्षाला दिसेल, मात्र दोन्ही पक्षांकडून एकत्रितरित्या आल्यानंतर कशा पद्धतीने राजकारणावर देखील परिणाम बघायला मिळेल, काय वाटतंय?
प्रथमतः ठाकरे कुटुंबाच्या एकत्र करण्याची सकारात्मक चर्चा चालू आहे, त्याचं मी स्वागत करतो. माझ्या मनामध्ये शिवसैनिक म्हणून अत्यंत आनंद आहे की कुठंतरी शिवसेना प्रमुखांच्या मनातील महाराष्ट्र निर्माण करण्यासाठी आणि आमच्यासारखे जे तरुण आज सुद्धा राजसाहेबांच्यावर असतील, उद्धव साहेबांच्यावर प्रेम करून एवढ्या सगळ्या ह्या सत्तेच्या वाटमारीत जे ठामपणे उभे राहिले त्या सगळ्यांना न्याय देण्यासाठी, त्यांना परत राजकीय व्यासपीठ मिळवून देऊन त्यांना सत्तेची पदं आणि महाराष्ट्राच्या जनतेला न्याय देण्यासाठी यांनी एकत्र यावं, एकत्र आलेच पाहिजेत अशी ठाम माझी भूमिका आहे.
कुठेतरी जो ठाकरेचा जो पुनर्विचार आहे तो त्याला पुनरुज्जीवन मिळेल, नवीन संजीवनी मिळेल असं वाटतंय का?
शंभर टक्के ठाकरे हा ब्रँडच आहे आणि ठाकरे दोन भाऊ एकत्र आले तर मुंबई असेल किंवा महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यामध्ये सगळ्यांना एक नवसंजीवनी मिळेल आणि सर्व नवीन आमच्या तरुण आमच्यासारख्या तरुणांना राजकीय व्यासपीठ मिळेल आणि आम्हाला जनतेचे जे आज असंख्य प्रश्न महाराष्ट्रातल्या जनतेचे आहेत, त्याला वाचा फोडायचे आहे, ते वाचा फोडण्यासाठी चांगलं व्यासपीठ या दोन्ही भावांच्या एकत्रीकरणाने निर्माण होईल.
काय वाटते, तुम्ही काय सांगा?
आदरणीय राजसाहेब आणि उद्धव साहेब हे जर का महाराष्ट्राचे दोन ठाकरे ब्रँड एकत्रित आले तर या महाराष्ट्रामध्ये एक नवीन राजकीय समीकरण उदयाला येईल. या महाराष्ट्राचं खऱ्या अर्थानं नवनिर्माण करण्यासाठी राजसाहेबांच्या डोक्यातले जे काही स्वप्न आहेत, विचार आहेत, आपण ज्या पद्धतीने पाहिलेले आहे की राज्यात सत्ता नव्हती, केंद्रात सत्ता नव्हती, जेव्हा नाशिक महानगरपालिकेमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची सत्ता मिळाली तेव्हा राजसाहेबांनी त्यांच्या वैयक्तिक संबंधांच्या माध्यमातून कोट्यावधी रुपयांचा निधी त्या नाशिकमध्ये आणून नाशिकचा खूप मोठा कायापालट केला. ज्या पद्धतीनं नाशिकचा कायापालट केला त्याच पद्धतीनं या महाराष्ट्राच्या सत्तेच्या चाव्या जर का राजसाहेबांच्या हातात दिल्या तर खऱ्या अर्थाने या महाराष्ट्राचं नवनिर्माण होईल. कारण आजपर्यंत जर बघितलं की आपणाला स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षामध्ये जसं कुसुमाग्रजांनीही म्हणलं होतं की पन्नाशीची उमर गाठली अभिवादन मज करू नका, हात जोडून मीच विनविते वाट वाकडी करू नका. जेव्हा कवी कुसुमाग्रजांना जेव्हा वाटतं की भारताच्या स्वातंत्र्याच्या पन्नाशीमध्ये आमच्या महाराष्ट्राची वाट कुठेतरी वाकडी झालेली आहे, ती वाकडी झालेली वाट पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालं तरी देखील सरळ झालेली नाहीये आणि या महाराष्ट्राला विकासाला सुतासारखं सरळ करण्यासाठी, भ्रष्टाचार मुक्त महाराष्ट्र करण्यासाठी, या देशामध्ये प्रथम क्रमांकावरती या महाराष्ट्राला नेऊन ठेवण्यासाठी कुठेतरी ठाकरे बंधू एकत्रित यावं आणि राजसाहेब मुख्यमंत्री व्हावं, हीच आम्हा सर्व महाराष्ट्र सैनिकांची मनसी इच्छा आहे.
खरं तर ठाकरे बंधूंपैकी उद्धव ठाकरे हे संयमी आणि संघटनेवर भर देणारे, तर राजसाहेब हे आक्रमक आणि व्यासपीठ व्यापून टाकणारे असे नेते आहेत. दोघांच्या याच सगळ्या जे कौशल्याचा वापर आता या शिवसेना एकत्रितरित्या झाल्यानंतर होईल का, असं काय वाटतंय?
शंभर टक्के होईल. या ठिकाणी उद्धव साहेबांची बुद्धिमत्ता आणि राजसाहेबांची आक्रमकता ही जर एकत्र आली तर खरोखरच या महाराष्ट्राला याचा लाभ होईल. शिवसैनिक आणि मनसैनिकांची एकच इच्छा आहे की हे दोघे बंधू आता चर्चा बिर्चा बाकीचे सगळे बंद न करता दोघांनी आता सगळं एकत्र यावं आणि महाराष्ट्राच्या जनतेला एक सुखद असा धक्का द्यावा. संपूर्ण मनसैनिक आणि शिवसैनिक या सुवर्णक्षणाची वाट बघत आहेत. दोघांनी लवकरात लवकर एकत्र यावं हीच आमची इच्छा आहे.
कोल्हापूरच्या निवडणुकीवर किंवा राजकारणावर कशा पद्धतीने परिणाम होईल याचा काय वाटतं?
नक्कीच परिणाम होईल. कोल्हापूर महानगरपालिकेची निवडणूक आता येत्या थोड्या दिवसात आहे. त्यामध्ये आपल्याला शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना एकत्र लव लढवून ताकद तयार करून बऱ्यापैकी म्हणजे चांगले कॅन्डिडेट महानगरपालिकेमध्ये आमचे असतील.
काय सांगाल, कोल्हापुरात कशा पद्धतीने परिणाम होईल?
हा, जे काय आता महाराष्ट्रामध्ये जो काय तमाशा केलेला आहे, राजकारणात जो काय तमाशा झालेला आहे, म्हणजे प्रत्येक पक्ष उठतोय आणि सत्तेत जाऊन बसतोय, पण जे काय राज साहेबांच्या वरती किंवा जे काय उद्धव साहेबांचे प्रेम करणारे जे कट्टर सैनिक आहेत ते आहेत तिथेच आहेत आणि ते आयुष्यभर तसेच राहणार आहेत. त्यामुळे हे जे विभाजन जे काय मतांचं आता होत आहे हे होऊ नये यासाठी दोघांनी थोडं पॉझिटिव्ह विचार करून या दोघांनी एकत्र आलं तर सर्वसामान्य कार्यकर्ता जो आहे त्याला पण उभारी मिळेल.
नक्कीच प्रत्येक मराठी शिवसैनिकाला ठाकरे बंधू येण्याची अपेक्षा, इच्छा आहे, काय वाटतं?
नक्कीच ठाकरे बंधू एकत्र येणे आवश्यक आहे, कारण की मराठी माणसाचं अस्तित्व आणि अस्मिता टिकवण्यासाठी जो बाजार मांडला आता मराठी माणूस हद्दपार होत आहे मुंबईसह महाराष्ट्रातनं, त्याचं अस्तित्व आणि अस्मिता टिकवण्यासाठी हे दोघे एकत्र येणं आवश्यक आहे.
नक्कीच आपण बघतोय की कोल्हापुरातील मनसैनिक आणि शिवसैनिक दोघेही ठाकरे बंधू एकत्रित येण्याच्या इच्छेसाठी, या घटनेसाठी उत्सुक असल्याचं बघायला मिळतंय. या प्रकरणात आता नेमकं पुढे काय होतंय, ठाकरे बंधू नेमकं एकत्र कधी येतात हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तोपर्यंत मी इथेच थांबतो. महासत्ता लाईव्हसाठी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.